देगलूर येथील शहीद सचिन वनंजे यांच्या कुटुंबाची भाजपाचे राज्यसभा खासदार अशोकराज चव्हाण यांनी सांत्वन भेट घेतली शहीद सचिन वनंजे यांचे देशासाठीचे हे बलिदान सर्वांच्या स्मरणात राहील असे म्हणत सचिन वनंजे यांच्या आई वडिलांची समजूत घालत वनंजे यांच्या कुटुंबाला खासदार अशोकराज चव्हाण यांनी धीर देत वनंजे कुटुंबाला ईश्वर या दुःखातून सावरण्याचं बळ देवो अशी प्रार्थनाही केली यावेळी अमर राजूरकर तालुक्याचे आमदार जितेश अंतापूरकर शिवाजीराव पाटील बळेगावकर शंकरांना खंतेवार जनार्दन बिरादार आदी जण उपस्थित होते म्हणजे यांच्या घरी भेट आज राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण साहेब तसेच आज देगलूर शहरामध्ये आले सर काय सांगले सांग देशासाठी शहीद सचिन वनंजे आज शहीद झाला सचिन वनंजे हे देगलूर शहरामध्ये राहणारे होते त्यांचं वडील वनंजीची सचिनच्या पत्नी त्यांच्या आई हे सर्व कुटुंब वास्तव्यास देगलूरमध्ये आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की अपघाती निधन होऊन तो ट्रक कोसळला जो ह्या पहलगामच्या नंतर जे युद्ध पेटलं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये युद्धाची पूर्वतयारीच्या हिशोबाने ते कदाचित चालले होते आणि त्यावेळेस तो ट्रक दरीमध्ये कोसळून श्री सचिन यांचा दुर्दैवाने ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्यामुळे कर्तव्य बजावत असताना आपण ड्युटीवर असताना झालेला हा आकस्मिक मृत्यू आहे एक शहीद जवान देशाला अर्पित झालेला आहे त्यामुळे आम्हा सर्वांना दुःख आहेच त्यांच्या कुटुंबियांना निश्चितच मोठं दुःख आहे आणि त्यांचा दुःखाचा भार हा कमी व्हावा त्या अनुषंगाने मी त्यांना आज मुद्दाम भेट देण्याकरता आलेलो आहे मी सर्वजण अतिशय शोकाकुल आहोत जी घटना घडली अतिशय तरुण वयामुळे वयाच्या एकोणतीस वीस वर्षामध्येच त्यांचा दुर्दैव असं ही घटना घडलेली आहे त्यामुळे कुटुंबावर फार मोठा आघात होतो लहान मुलगी आहे पत्नी आहे राजाचे उपमुख्यमंत्री परवास येऊन गेले आमदारही त्यावेळेस सर्व हजर होते आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार देणं त्या सर्वांचं कर्तव्य आहे परिचिती पाहतो सचिनच्या घराची त्यांना काय अर्थ परवा उपमुख्यमंत्री जे शासनाचे प्रतिनिधी आहेत त्यांनी कुटुंबांना घरापासून ते नोकरी देण्यापर्यंत या सगळ्या गोष्टींचा बराशी चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामुळे काही वेगळा हा विषय आता राहिलेला नाही आहे त्याच्यात त्या सगळ्या ज्या काही शासनाने जे निर्णय घेतलेले आहेत त्याचा पाठपुरावा मी निश्चित शासन करून त्याची लवकर लवकर लो, लवकर अंमलबजावणी व्हावी आणि कुटुंबाला आधार मिळावा बाकी काय गेलेल्या माणसाला ताणता येत नाही आहे त्या परिस्थितीमध्ये आ, कुटुंबाचा जो उदरनिर्वाह आहे आगामी काळ पुढची वाटचाल आहे आयुष्याची ती कशा पद्धतीने अधिक सुकर करता येईल हाच प्रयत्न सर्वांचा राहणार सचिन आज शहीद हो गया होगा महाराष्ट्र नाम होगा बड़ी दुःख की बात है की दुःख एक तो एक तरफ देश के लिए बलिदान दिया है ये गर्व की बात है। और दूसरी तरफ स्वाभाविक है कि अभिमान होते हुए भी व्यक्तिगत तौर पे दुख तो कुटुंब का है ही ना उसको कोई नाथ थोड़ी बोल सकता है घर का एक नौजवान कमाता हुआ देश के लिए अर्पित होता है और जम्मू कश्मीर जैसे एक मुश्किल क्षेत्र में जब ड्यूटी पर रहते हुए जब उनका देहांत हो गया देश को अर्पित हो गए हैं तो कुटुंब को भी आधार देना उनको पूरी नांदेड़ की जनता उस दिन यहाँ मौजूद थी देश देश में पूरे देश भर में इस बात की चर्चा निश्चित तौर पर हुई है कि एक हमारे यहाँ का जवान महाराष्ट्र का शहीद हुआ है ऐसे हालत में इस कुटुंब को दोबारा अपने जिंदगी में आने वाले समय में उभरना कमाता हुआ लड़का जाना देश के लिए अर्पित होना ये बात तो बहुत गर्व की है तो साथ ही साथ जिंदगी भी चलाना है कुटुंब को भी संभालना है बीवी है छोटी बच्ची है माता पिता की उम्र ज़्यादा है दो भाई है ये परिवार का उधर निर्वाह परिवार का आने वाले फ्यूचर में भी उनका जो उधर निर्वाह है उसको हम कैसे मदद कर सकते ये हमारा प्रयास है शासन की ओर से उप मुख्यमंत्री आकर गए मुख्यमंत्री जी की भी यहाँ पर बात हुई है हमदार है मैं हम यहाँ पर हैं जो भी फैसला उस स्तर पर हुआ है उसका हम फॉलोअप करेंगे और इस कुटुंब को जितनी जल्दी से जल्दी राहत दे सकते वो कोशिश हमारी रहेगी